Hallucination म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. त्याला मराठी समानार्थी शब्द भ्रम आणि मृगजळ आहे. हे भ्रमाचे काही सामान्य समानार्थी शब्द आहे. जरी या सर्व शब्दांचा अर्थ काहीतरी सत्य किंवा वास्तविक आहे असे मानले जाते, परंतु ते प्रत्यक्षात खोटे किंवा अवास्तव आहे असा अर्थ आहे. तर भ्रम म्हणजे एक मानसिक आजार. हा विषय आपण एक उदाहरणामार्फत समजून घेऊया. एक मित्रांचा ग्रुप गट एका घरात वस्तू शोधायला गेले, पण तिथे गेल्यावर त्यांना खूप मोठमोठी जनावरे दिसू लागली. त्यांना पाहून ती मुले घाबरली व पुढे काम करायला तयारच होईना. मग त्यांच्या ग्रुप लीडरने त्यांना दाखवले की ते आपले प्रतिस्पर्धी आहेत ना, ते हे सर्व तुम्हाला घाबरवण्यासाठी करत आहे. हे पहा, आता मी त्यांना कसे हुसकून लावतो. व त्यानंतर ग्रुप लीडर त्यांच्या समोर तशी क्रिया करतात. मग मुलांना वाटते ते प्रतिस्पर्धी आपल्याला काम न करण्यासाठी अशी मोठमोठी जनावरे दाखवत होती, आणत होती. आता सरांनी त्यांना बाहेर पाठवून आपलं संकट संपवले. मग ते पुन्हा जोमाने काम करू लागली. ग्रुप लीडरने त्यांना इतकं संमोहित केलं की ते लाकडाला पण सोनं समजू लागले. Hallucination म्हणजे जे समोर नाही आहे ते समोर आहे असा विचार करणे. एक ग्रुप Hallucination, जर एक बोलला तर सर्वजण खरं मानतात. जे पहिल्यापासूनच घाबरलेले होते त्यांना एक छोटंसं खोटं सांगितलं की प्रतिस्पर्धी तुम्हाला घाबरवत आहे, ते तुम्हाला काम करू देत नाही असा त्यांना विश्वास दिला. त्यानंतर ग्रुप लीडरने जे काही सांगितले मुलांना ते मुलांना खरं वाटलं, ते त्यांना ते त्यांच्या मनाला पटलं.